परभणी ते मुंबई न्याय हक्कासाठी लाँग मार्च निघाला आहे. हजारो भीम सैनिक लाँग मार्चमध्ये सामील झाले आहेत. लाँग मार्च मुंबईला धडकणार असून हजारो किलोमीटर पायी चालत भीम सैनिक मुंबईच्या दिशेने आगेकूच करत आहेत. आशिष भैया वाकोडे, सुधीर साळवे, प्रियंका वाकोडे यांच्यासह लाखो भीम अनुयायी मुंबईकडे पायी चालत जात आहेत.
बाबासाहेब आंबेडकरांचा बोलो भीम भगवान की। अरे बोलो बोलो, अरे जोर से बोलो, अरे ताकत से बोलो, अरे हिम्मत से बोलो, अरे बोलना पड़ेगा। जय भीम, जय भीम। भारतीय संविधानाचा छत्रपती सूर्यवंशी लोकनेते विजय वाघोळे, अरे स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा। हम सब एक है, हम सब एक है।
प्रमुख मागण्या आमची सर्वप्रथम ही मागणी आहे की जे पोलीसवाले आहेत आपले कर्मचारी, ज्यांनी आमच्या लोकांवर मारहाण केली, अमानुषपणाने त्यांना मारहाण केली, त्यांना अगोदर बडतर्फ करण्यात यावे, ही आमची सगळ्यात प्रमुख मागणी आहे. अन्याय तर खूप झाला आहे. अशी घटना परभणीमध्ये कधीच झाली नाही आणि ही जी घटना झाली आहे ती अतिशय म्हणजे दुःखदायक घटना आहे. याच्यामध्ये माझे वडील गेलेत, सोमनाथ भैया गेलेत आणि ही म्हणजे प्रशासनाचा काही विचार करत नाही आहे की हे किती भयंकर प्रकरण आहे. आणि आता आज महिला आमच्या बघू शकता तुम्ही किती त्यांचं वयस्कर आहेत, कशा आहेत, चालत आहेत रस्त्याने, पण अजूनसुद्धा प्रशासनाला आमच्यावर दया आलेली नाही आहे. ही खूपच वाईट गोष्ट वाटते आम्हाला, खूपच दुःखदायक गोष्ट आहे की माझे वडील शांततेचं काम करत होते, शांतता ठेवण्याचा प्रयत्न करत होते, पण पोलीसवाल्यांनी त्यांनाच मुख्य आरोपी केलं. हेच की त्यांना म्हणजे नाही का त्यांच्या चुका दिसत नाही आहेत, ते जे त्यांनी जे केलं आहे ना त्यांना ते दिसतच नाही आहे. ते फक्त आमच्या लोकांनाच कसं आरोपी ठरवायचं, कसं यांना भडकवायचं हे काम करत आहे. आणि मेन माणसं हे जे मेन लोक आहेत ना, ह्याच्यामध्ये पण राजकारण चालू आहे सर. हां, याच्यामध्ये पण राजकारण चालू आहे, आम्हाला सर्व कळत आहे. पण आता आम्हाला जोपर्यंत आमचं समाधान होत नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत, तोपर्यंत आम्ही मागं हटणारच नाही.
माझं नाव आशिष विजय वाकोडे.
हे जे लाँग मार्च परभणीहून 17 तारखेला निघालेलं आहे, याचं निघण्याचं कारण म्हणजे 10 डिसेंबरला परभणीमध्ये भारतीय संविधानाची जी विटंबना झाली आणि विटंबना झाल्यानंतर परभणीत जे वातावरण तयार झालं, जे कोम्बिंग ऑपरेशन परभणीमध्ये झालं आणि या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये उचललेला एक आमचा भीमसैनिक, वडार समाजाचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याला पोलीसवाल्यांनी पोलीस स्टेशनमध्ये नेऊन अमानुषपणे मारहाण केली आणि यामध्ये त्याचा जीव गेला. याच आंदोलनाचं नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे जे 6 दिवस परभणी शांत ठेवण्याचं काम करत होते, त्यांना पोलीसवाल्यांनी धमक्या दिल्या आणि त्या ताणतणावात त्यांचासुद्धा जीव गेला. गेल्या 33 दिवसापासून आम्ही परभणीमध्ये धरणे आंदोलन धरले. न्यायासाठी आम्ही त्यांना भीक मागितली, पण परभणीचं प्रशासन, राज्याचं शासन आम्हाला न्याय दिला नाही. त्यामुळं आम्ही 17 तारखेला परभणीपासून असं ठरवलं की परभणीपासून ते मुंबईपर्यंत मंत्रालयावर हजारो भीमसैनिक घेऊन आम्ही लाँग मार्च काढणार आहोत आणि हा लाँग मार्च निघालेला आहे.
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम.
जय भीम.
परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने जो जातीवादी मनुवादी व्यवस्थेकडून वारंवार या आंबेडकर प्रेमी संविधानप्रेमी नागरिकांवर जो अमानुष अत्याचार होत आहे याचा कुठेतरी आक्रोश मनामध्ये घेऊन या ठिकाणी आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरलेला आहे. कारण की ज्या क्रूरतेनं आमची वत्सला मानवती आंबेडकर चळवळीतील आमची भगिनी तिला रिंगण करून 15 पोलीस कर्मचाऱ्यांना मारलं, ते बी गडी गडी पुरुष पोलीसवाल्यांना मारलं, अतिशय क्रूरपणे मारलं. तिची FIR सुद्धा हा प्रशासन घेत नाही. त्यानंतर जी आमची दुसरी बहीण आहे निकिता अनिल वाटुरे, ती 1.25 महिन्याची ओळी बाळातीन, तिलासुद्धा घरातून काढून अतिशय ब्रुटलपणे पोलीस कर्मचाऱ्याने, त्यातल्या त्यात पुरुष पोलीस कर्मचाऱ्यांनी मारहाण केली. आणि जो आंदोलनामध्ये प्रामाणिकपणे बाबासाहेबावर संविधानावर प्रेम करणारा भीमसैनिक सहभागी झाला होता, तर त्याला अतिशय क्रूरपणे मारहाण करून त्याचा जीव घेण्याचं काम या जातीवादी प्रशासनानं केलेलं आहे आणि आमचा सोमनाथ सूर्यवंशी शहीद झालेला आहे. त्यानंतर आंबेडकर चळवळ परभणी जिल्हा नव्हे, मराठवाडा नव्हे, तर अख्ख्या महाराष्ट्राच्या आंबेडकर चळवळीची मुलूक मैदानी तो आमच्या सगळ्यांचे नेते, लढवय्ये नेते शहीद लोहित विजय वाकोडे साहेब यांच्यासुद्धा या जातीवादी प्रशासनाच्या दबावामुळे हृदयाचा झटका येऊन मृत्यू पावलेला आहेत. त्या सगळ्यांच्या मुबादला, या सगळ्यांच्या विषयी असलेला राग, आमच्यावर होत असलेला अन्याय याच्याविषयी वाचा फोडण्यासाठी परभणीतील भीमसैनिक तमाम रमाईच्या लेखी व भीमाचे लेकरं आम्ही सगळे मिळून या ठिकाणी लाँग मार्चच्या माध्यमातून महाराष्ट्राची राजधानी मुंबई गाठून तिथल्या जातीवादी प्रशासनामध्ये सत्तेत असलेले व पूर्वीचा आकसभाव आंबेडकरी समाजाचा मनामध्ये घेऊन आमच्याशी वैर करणारे सन्माननीय महाराष्ट्राचे पालकमंत्री आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्या खुर्चीवर बसलेले आहेत त्या खुर्चीला आम्हाला न्याय मागायला जायचा आहे. त्या खुर्चीवर कोण बसले, तो जातीवादी आहे, मनुवादी आहे, हा विषय वेगळा, पण त्या खुर्चीचा सन्मान करण्यासाठी व आमच्या मागण्या ती खुर्चीच पूर्ण करू शकते, म्हणून आम्ही परभणीहून लाँग मार्च घेऊन जात आहेत. आणि जोपर्यंत आंबेडकरी समाजावर झालेला अन्याय अत्याचार दूर होत नाहीत, आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, ज्या पोलीसवाल्यांना अतिशय बेरहिमीने आमच्या शिकणाऱ्या सुशिक्षित पोरापोरींना घरातून काढून केवळ निळे रुमाल बघून, हातावरचे टॅटू बघून बेरहिमीने मारहाण केली आणि 31 सुशिक्षित पोरांना विनाकारण खोटे गुन्हे दाखल करून याच्यामध्ये अटक केली, ते गुन्हे जोपर्यंत मागं होत नाही आणि ज्या पोलीसवाल्यानं यांना मारहाण केली आणि त्या पोलीस कर्मचाऱ्यावर 302 सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आंबेडकरी समाज माघार घेणार नाही. आणि या ठिकाणी आपण चित्र बघत आहात, टोटल तमाम महाराष्ट्रातील आंबेडकरवादी भीमसैनिक संविधानप्रेमी या ठिकाणी यायलेत. यांना बघून मला एकच वाटतंय की संघर्षों के मैदान में बुलावे नहीं भेजे जाते, संघर्षों के मैदान में बुलावे नहीं भेजे जाते, जिनका ज़मीर जिंदा होता है वो खुद ब खुद चले आते, वो खुद ब खुद चले आते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा विजय वाकोडे बाबांना न्याय मिळालाच पाहिजे,
विजय असो, विजय असो. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
जय.